गंगापूर नगरपालिकेची निवडणूक जवळ येत असताना कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गंगापूर पोलिसांनी शहराच्या विविध भागात आज बुधवारी सकाळी रूट मार्च काढला. गंगापूर पोलीस ठाणेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, एक मिनार चौक, राजीव गांधी चौक मार्गे या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होत असून कोणत्याही अनिष्ट घटना घडू नयेत यासाठी गंगापूर पोलीस प्रशासनाची पूर्ण तयारी दिसून आली. मुख्य मुद्दे: सर्व संवेदनशील प्रभागांमध्ये पोलिसांच्या तैनाती, निवडणुकीत गोंधळ घालणाऱ्यांवर कठोर कारवाईची सूचना, नागरिकांना शांतता व नियमांचं पालन करण्याचं आवाहन गंगापूर पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी म्हटलंय. मतदारांनी निर्भय होऊन मतदान करावे, कायदा मोडणाऱ्यांना कोणतीही सूट नाही. निवडणूक उत्साहात वाढ, शांततेसाठी पोलिसांची कडक नजर ठेवण्यात आली आहे. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड, पोलीस उपनिरीक्षक गोपनीय शाखेचे मनोज नवले, पोलीस अंमलदार अमित पाटील, भागवत खाडे, वैभव नागरे, लक्ष्मण पंडित, शोभा दांडगे, रेणुका धारकर, अमोल पठाडे, विनोद पवार, राजू कुकलारे व सर्व पोलीस कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी संबंधित सर्व अपडेट्ससाठी पाहत रहा महाफास्ट न्यूज.
गंगापूर नगरपालिकाचे धुमाकूळ आजपासून सुरू झालेले आहे. एकीकडे उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये हिंडत आहे, तर दुसरीकडे प्रशासनाने सुद्धा जोरदार तयारी केलेली आहे. कोणती अनिश्चित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन व निवडणूक प्रशासन यांनी अनेक कोणतीही अनिश्चित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा रूट मार्च करत आहे. आज आमच्याबरोबर गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब आहे. सर, काय म्हणणं आहे, आज गंगापूर शहरामध्ये आपण रूट मार्च करत आहे?
सार्वजनिक नगर परिषद निवडणुका 2025 त्या 2 डिसेंबर रोजी होणार आहे. 3 डिसेंबरला मोजणी होणार आहे. सदर इलेक्शन हे निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्न करत आहेत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याप्रमाणे सज्जनांनी, चांगल्या लोकांनी, मतदारांनी निर्भय आणि निष्पक्ष पद्धतीने या निवडणुकीमध्ये भाग घ्यावा. कुठल्याही दबावाला बळी पडण्याचं कारण नाही, बळी पडू नये. त्याचप्रमाणे जे असामाजिक तत्व आहेत त्यांनासुद्धा असामाजिक तत्वाची तशी वृत्ती, तशी कृत्य केल्यानंतर पोलीस हे अजिबात गय करणार नाहीत आणि त्यांच्यावर ठोस आणि कडक कारवाई केली जाईल. हे जे रूट मार्च आहे या सक्षम पोलीस विभागाचं प्रदर्शन करत आहोत, जेणेकरून आम जनता जी आहे ती निर्भयपणे या निवडणुकीमध्ये भाग घेईल आणि त्याचप्रमाणे असामाजिक तत्वावर वचक बसेल.
नक्कीच निवडणुकीसंदर्भात जनता हे सहभाग होणार आहे आणि शांततेने मतदान करावे असं गंगापूर पोलीस ठाण्यातर्फे आवाहन पण सुद्धा करण्यात आलेलं आहे. आज गंगापूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार आणि मतदार हे आपला एक एक मतासाठी प्रयत्न करत आहे. अलीम चौस, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.